आप देख रहे हैं Tuljapurnama News.
मग मला खूप कमीपणा येऊ लागला त्या कामाचा. मग मी पुण्यात गेले पुरस्कारानिमित्त. तिथं लोक पुरस्कार घेऊन आणि मन व्यक्त करीत, इडं पुरस्कार भेटला, तिडं भेटला, दोन भेटले, तीन भेटले. मला लय त्या लोकांचं विशेष वाटलं. मला एवढे पुरस्कार भेटले, पण हे पुरस्कार घेऊन करतात का हे लोक, एवढं मन व्यक्त करतात. आणि मग मी स्टेजवर जाऊन खरोखर म्हणले, एवढं पुरस्काराचं नाव सांगतात, मला किती भेटले हे सांगता नाही येणार म्हणले, पण यांना ठेवायला जागाच नाही म्हणले. आणि काय करू या पुरस्कारांनी, काय माझं पोट भरत आहे का? मी ह्याच भाषेमध्ये सर बोलले. माझं काम मोठं आणि भूषण खोटं म्हणलं. माझ्या इथे चार पाहुणे येतात, कॉलेजचे मुलं येतात, लाईट पण नाही, मला बी ठेवायला जागा नाही, आणि हे लोक एवढं मन व्यक्त करताय. माझे ते पुरस्कार किती फुटून आणि किती मी फेकून दिलेत म्हणले, हे नाही मला विचार सांगता येणार. पण ही माझ्याकडं पैसे असतं तर मी शेड बांधला असतं, पण त्याला माझ्याकडं पैसे नाही. हे काम करावं का सोडून द्यावं? मग चंद्रकांत दादा पाटील म्हणतो, ताई हे काम तुम्ही सोडू नका, हे काम समाजाचं खूप महत्वाचं आहे.
चंद्रकांत दादा पाटील म्हणजे मंत्री.
हा मंत्री. आणि मी हे तुम्हाला एक घर आणि एक बीज बँका बांधतो म्हणले. दादा मला जर घर बांधलं मी जलंबर उपकार नाही विसरणार, आणि मला नको बांधू, मी आहे त्याच घरात राहील, पण माझ्या आलेल्या पाहुण्यांना, आलेल्या विद्यार्थ्यांना दिलं बांधून ना, तर तुमचे उपकार मी मर्यापर्यंत नाही विसरणार. त्यांनी मला एक महिन्यात एवढं घर बांधले. आजही ते घर समाजासाठीच मी वापरते. आणि हा हो, हे नवीन जे आहे ना हे त्यांनी बांधून दिले, तर ते आजही सगळं समाजासाठी आहे.
अच्छा, नवीन जे वृक्ष बँक आणि घर आहे ते. बरं बरं.
आणि एक बहिणी त्यांनी उद्घाटनाला आले होते ना, मग उद्घाटनाला आले होते आणि त्यांनी मग एक बहिणीचंच नातं लावलंय, तर त्यांचे उपकार नाही मी कधी विसरणार.
पण मग ते आले होते का, बघितलं का त्यांनी बांधलं? अरे बरं.
आणि काही एक बहीण म्हणून भेट दिली म्हण, मग बहीणचं नातं लावलं. मी त्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी बियांच्याच लाख्या पाठीते. मी इथं रांगोळ्या दिवाळीला बियाच्या काढते, आकाशकंदील बियांचा, गणपती बियाचा, रक्षाबंधनला लाख्या पण बियाच्या, आणि त्यांना लाख्या देऊ लागले. तर आता माझ्याकडं जास्त लोक इकडे महिनाभर लाख्या बांधा येऊ लागले.